बरोबर. अ, खूप चांगला रिस्पॉन्स मिळतोय त्या गाण्याला.
कमाल. हो, खूपच.
हो, ते गाणं.
अ, निखिल, तू याच्या आधी महाराष्ट्राची हास्य जत्रेतून घराघरात पोहोचलायस. अ, हा आता एक नवीन चित्रपट पहिल्यांदा तू एका मोठ्या स्क्रीनवरती येतोस एका चित्रपट केलंय का?
नाही, याच्या अगोदर. हो हो हे
ओके. तर अ, ह्या चित्रपटाचा एक्सपिरियन्स कसा होता? तुझं काय कॅरेक्टर आहे यामध्ये?
अरे खूपच धमाल, घरातला सिनेमा खरं तर.
<laughs> घरच्या ओट्यावर.
हा, म्हणजे मा- माहित नाही, म्हणजे मला शूट करताना अशी सिनेमाचं फिलिंगच नाही आलं.
घरातला आणि मातीतला.
म्हणजे आपण एखाद्या सेटवर जातो ना, ते सेटचा जो माहोल असतो, टिपिकल माहोल, तो मला कधीच जाणवला नाही.
हं. बरोबर. हं. अच्छा.
म्हणजे अगदी बारीक बारीक लोकांपासून, म्हणजे क्रू मेंबर कुठलेही असतील,
हो.
हं.
अगदी मेकअप असतील किंवा स्पॉट दादा जे आपल्याला मदत करतात ते असतील, त्या- त्यांच्यापासून सगळ्यांपर्यंत, श्रमेशपर्यंत सगळे असे घर घरचे वाटत होते, मित्र कोणीतरी आपले भाऊ, दादा, ताई.
हं. बरोबर.
सो ते काम करताना आणि आम्ही आमचे सीन झाले तरी बसून राहायचो सेटवर.
बरोबर.
माझ्या कॅरेक्टर सगळा एक मित्र आहे याचा सिनेमात.
हं. ओके, ओके.
ज्याच्यामुळे ज्याच्यामुळे कथा चालू होते.
जसं मी हा जसा मी आहे तसंच तो एक मित्र आहे.
अच्छा.
हा.
ख- खऱ्या आयुष्यात जसा मी आहे तसंच तो एक- एक मित्र आहे. तो काहीतरी करतो आणि <laughs> सतत काही ना काहीतरी सांगणं,
का- कान चाव्या. <laughs>
आयडिया आयडिया देणं काही ना काहीतरी.
बरोबर.
काहीतरी हे कर, तसं कर, असं होईल, हे असं सतत सांगणं, तसंच ते कॅरेक्टर आहे त्या.
हं, हं. हं, हं. हं.
आणि मला मुळात अं, जास्त मजा काय आली की ते खूप अं, र- आजची डायलॉग डिलिव्हरी होती किंवा आजचं बोलणं होतं, आत्ताचं बोलणं आहे ते.
हं, हं. बरोबर. हं.
डायलॉग डायलॉग नाहीये, ते बोलणं आहे, तो टॉक आहे.
हां, हां. बरोबर, बरोबर.
सो ते करताना जास्त मजा येत होती, कारण त्यात काय मला असे वेगळे डायलॉग नव्हते बोलायचे.
बरं.
जे नॉर्मली दोन मित्र गप्पा मारतात किंवा त्यांच्यात जे काही कन्व्हर्सेशन होतं तसेच सीन होते. त्यामध्ये करताना जास्त मजा येत होती, कारण ते चॅलेंजिंग होतं की तेवढं खरं आणि नॅचरल वाटलं पाहिजे
अच्छा. बरं. हं, हं.
बरोबर.
काम करताना. सो ते करणं जरा कठीण होतं आणि ते एक आम्ही आमचा जो अट्टहास होता की जेवढं नॅचरल, जेवढं सहज होईल ना तेवढं तसं करायचं.
बरोबर. हं.
आणि आम्ही खूप अ, गोष्टी अ, प्रकर्षाने टाळल्या होत्या विनोदाच्या बाबतीत, की आम्हाला टिपिकल विनोद किंवा तशी कॉमेडी नव्हतीच करायची ठरवून.
बरं. अच्छा. हं, हं. हं, हं.
जिथे गरज आहे तिथेच जर आपसूक सिच्युएशनल काय होत असेल तरच, नाही तर प्रेमातच नाही पडायचं.
हं.
आम्ही ठरवून कापायचो, नाही हे नको, हे नको,
बरोबर.
अरे वाह!
हे नको, हे नको.
ते हे पण सांगते, आपण रिचेक करायचो ना, हे स्किट सारखं होत नाही, सारखं रिचेक करायचो.
हा, येस येस. आम्ही ते कारण काय होतं ना, इतकी वर्ष अं, म्हणजे हास्यात काम करतो, तिथलं काम करणं वेगळं आहे, तिथली जबाबदारी वेगळी आहे, पण कुठेतरी आपले लोक त्या इमेजमध्ये बघत असतात काय कुठे ना कुठेतरी.
अच्छा. बरोबर. हं, हो.
तर ते.